नमस्कार, कसे आहात सगळे? हसताय ना? हसायलाच पाहिजे. चला, आज करायचं चाललेलं आहे मस्तपैकी ताजी ताजी कांद्याची पात. मस्तपैकी धुवून चिरून घेतलेली आहे मी, बघू शकता. त्याच्यामध्ये टाकायची हरभऱ्याची डाळ, टोमॅटो आणि लसणाची फोडणी, बस एवढंच. चला करूया, म्हणजे फोडणी देऊया. <laughs> तेल गरम झालं का लसूण टाकून घेऊया. लसणाचीच फोडणी द्यायची, लसणाची फोडणीने खूप खमंग येतो कांद्यापेक्षा. डाळ आहे चांगली भिजवून अर्धा तास भिजवलेली आहे डाळ. झालं, लसूण लागेल ते झालं, कारण का तेल गरम झालेलं होतं ना. टोमॅटो टाकून डाळ टाकून घेते म्हणजे थोडं हरभऱ्याची डाळ टाकायची, छान लागते त्यामध्ये कांद्याच्या भाजीमध्ये हरभऱ्याची डाळ टाकायची आणि थोडंसं हलवून आपण टाकून घेऊया. पात किती ताजी ताजी बघू शकताय. वाव, <laughs> मस्त आहे ना. अशी करायची मस्तपैकी साधी सिंपल. साधी सिंपलमध्ये सगळं टाकतो आपण. झाले टाकून.
मीठ टाकूया त्याच्यामध्ये. चवीनुसार टाकायचं किंवा भाज भाजीच्या अंदाजानुसार, कारण शिजल्यानंतर थोडीशी कमी होते ना, त्यामुळे मीठ प्रमाणात टाकायचं. मीठ आणि तिखट. आणि आता मस्तपैकी घ्यायचे हलवून सगळं. चला, जर आवडत असेल तर याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकायचा, नाहीतर बिना शेंगदाण्याच्या कुटाचे पण छान लागते त्याची त्याची ओरिजिनल टेस्ट. पाणी मिठाचं पाणी सुटतं ना, त्यातच शिजवून घ्यायची. झाली तयार भाजी. ह्याला काय विद्या बोलायची काय तेव्हा, पटकन करायची. <laughs> बघू शकताय, अशी आहे माझी भाजी करायची पद्धत. तुमची कशी आहे? छान. आता ही मी त्याच्यावर झाकायला नको, कारण का अजून पाणी जास्त सुटेल, त्यामुळे अशी शिजवायची. आणि काही कांद्याची पात काय शिजायला वेळ लागत नाही, पाच मिनिटात शिजते, कारण का आपली डाळ पण भिजवलेली होतीच, काय शिजायचा का प्रश्नच नाही, शिजते कांद्याच्या पातीबरोबर म्हणजे. आता हे पाणी आटेपर्यंत आपण डाळ काय ती भाजी शिजवून घेऊया. चला बघू शकताय, वा वा वा. चला घेते मी आता ही भाजी शिजवून, कारण का पाच मिनिट वेळ लागेल. <laughs> अशी आहे माझी पद्धत करायची. या खायला.